हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा आमचं इकडं काय चाललेलं आहे आणि आबी बी ना माझ्यासोबत बसलेला आहे. तर आता मी बनवणार आहे कारल्याची भाजी. खूप दिवसानंतर कारलं आणलेलं आहे बघा, कारण घरात कुणालाच कारलं आवडत नाही, त्याच्यामुळं ना कारलं जास्ती करून आणत नाहीत. लई दिवसानं आणलं आहे, त्याच्यामुळं आत्ता मी करते आहे कारल्याची भाजी. त्यासाठी बघा सगळ्यात पहिले इथं ना मी कारल्यामधलं बी काढून घेते आहे आणि आबीचं चाललं आहे मधी मधी काम करायचं, कारण ना आबीला मम्मी जे काम करते ना ते काम करायला मधी मधी करायला खूप आवडतं. आणि बघा मधी मधी हात घालतोय, चाकू लागल हे म्हणून थोडंसं भीती वाटतं, तरी बी ना ऐकत नाही. उचललं ना त्याला तर तो रडायला लागतो, त्याच्यामुळं ना त्याला असंच ही करून मी ना नादाला लावत होते. मग का ना सगळे कारले कापून घेते. अगोदर ना बी काढून घेतलं आणि ना असं गोल गोल असं कारलं कापून घेणार आहे. तर बघा इथं मी सगळे कारले ना असंच कापून घेते. आता बघा कारलं कापून झाल्यानंतर ना मी याच्यावर थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद लावून ना चांगलं असं ना मिक्स करून घेते. म्हणजे ना मीठ लावल्यानं ना कारल्याचा कडूपणा कमी होतो बघा, त्याच्यामुळं ना मीठ लावून घेते. आता हे लावून झालेलं आहे आणि आता बघा कढईमध्ये ना पाणी घातलेलं आहे गरम करायला. आणि पाणी गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये ना हे जे हळद आणि मीठ लावलेलं कारलं आहे का हे ना शिजवून घ्यायचं आहे. आज मी बनवणार आहे कारल्याची भाजी. तर चला मग अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवणार आहे आणि या पद्धतीने बनवाल ना तर कारल्याची भाजी थोडीही कडू होणार नाही. आणि इथं बघा मी कारलं ना पहिलं ना याच्यामधलं बी काढून असं ना चकत्या चकत्या कट करून याला मीठ आणि हळद लावून घेतलेलं आहे. आणि आता कढई ठेवली आहे पाणी गरम करायला कढईमध्ये. तर चला मग आता तुम्हाला दाखवते पाणी गरम झालं की नाही. चांगलीच ना उकळी येते. तर आता या पाण्यामध्ये ना मी थोडीशी ना साखर टाकून घेतलेली आहे, जेणेकरून ना कारल्याचा कलर बदलाय नको, त्याच्यामुळं थोडीशी साखर टाकल्या कलर पण बदलणार नाही आणि थोडासा कडूपणा पण कमी होईल, त्याच्यामुळं थोडीशी साखर टाकून घेतलेली आहे. आता बघा ह्याच्यातलं ना थोडंसं पाणी सुटलेलं आहे मीठ लावून घेतल्यामुळं, म्हणजे ना पाणी सुटलं ना याच्यातलं थोडासा कडूपणा कमी होतो. कडूपणा असतो ना या उकळत्या पाण्यामध्ये टाकलं ना कारलं चांगलं शिजलं की ना त्याच्यातला हाय तेवढा कडूपणा निघून जाईल. आणि ना कारलं शिजवताना ना याच्यावर झाकून ठेवायचं नाही, नाहीतर ना काळं पडतं, म्हणजे कलर बदलतो कारल्याचा, त्याच्यामुळं. तर आता याला ना या कारल्याला ना चांगलं शिजवून घेऊया. तर आता इथं मी ना शिजवायला ठेवलेलं आहे आणि बघा एक 5 मिनिटानंतर छान असं ना कारलं शिजलेलं आहे, बघू शकता. तर त्यानंतर बघा आता या कारल्याला थोडंसं थंड होऊ दिलं आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी घाललं ना या कारल्यामधलं सगळं कडू पाणी काढून घेतलेलं आहे. आणि बाहेर बघू शकता वातावरण किती मस्त झालेलं आहे.
तर बघा, आता मी ना कारल्याला फोडणी टाकून घेणार आहे. त्यासाठी कढईमध्ये 2 माप तेल घातले. तेल चांगलं गरम दिलं, त्यानंतर थोडेसे जिरे, थोडीशी मोहरी घालून घेतली. हे छान असं ना परतवून घ्यायचं आहे.
तर आता जिरे मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. आता बघा, जिरे मोहरी चांगली तळलेली आहे. तर आता याच्यामध्ये ना लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घालून घेते मी. चांगलं परतवून घ्यायचं आहे. आता बघा, लसूण चांगला परतला गेलेला आहे. तर त्यानंतर आता याच्यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा, कांदा पण बारकाच घातलेला आहे. तुम्हाला जर कांदा घालायचा नसेल, नाही घातलं तरी चालतं. आता कांदा चांगला ना लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा याला. आता बघा, कांदा चांगला परतलेला आहे. तर आता याच्यामध्ये मी ना काळं तिखट घालून घेणार आहे, 1 ते 1.5 चमचा. आणि ना तुम्ही याच्यामध्ये काळ्या तिखटाऐवजी ना लाल तिखटही वापरू शकता. आता मी हळद तेल काहीच टाकणार नाही, फक्त काळं तिखट टाकलेलं आहे. तर आता याच्यामध्ये ना ह्याला चांगलं परतवून घेऊया अगोदर. आणि ना आता हे परतवून झाल्यानंतर आता याच्यामध्ये शिजलेलं कारलं घालायचं. तुम्ही ना या कारल्याला शिजवण्याऐवजी ना नुसतं वाफवून घेऊ शकता चाळणीमध्ये, पण ना शिजवल्यानं थोडं पण कडूपणा राहत नाही. आता याला चांगलं तेलामध्ये ना फ्राय करून घ्यायचे. तर बघा, आता हे चांगलं परतलं गेलेलं आहे. आता याच्यामध्ये ना एक अर्धा चमचा ना घरकुलचा मसाला घालून घेते आणि चांगलं आता ह्याला परतवून घ्यायचे. आता हे परतवून झाल्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता मीठ घालून झाल्यानंतर 2 ते 3 चमचे ना शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. शेंगदाण्याचं कूट नाही घातलं तरी चालतं, पण घातलं तर ना खूप छान टेस्ट येते, त्यामुळं नक्की घाला. त्याला छान असं ना परतवून घेऊया. तर बघा, आता चांगलं परतवून झालंय. आता याच्यामध्ये ना थोडंसं पाणी घालून घेणार आहे, जेणेकरून ना हे जास्त सुकं व्हायला नको त्याच्यामुळं.
एकदम छान अशी भाजी तयार झालेली आहे. बघू शकता, मस्त असं कारलं शिजलेलं आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर चला मग भेटूया आणखीन एका अशा साध्या आणि सिंपल अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.